पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी घेतलेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी भाजपवर सडकून टीका केली होती आणि त्यावर भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी जोरदार पलटवार केलाय. महायुतीच्या समन्वय समितीमध्ये ज्या ठिकाणी महायुतीतील पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतायत तिथं टीका करायची नाही असं ठरलं होतं, ते अजित पवारांनी पाळणं अपेक्षित होतं असं मत बावनकुळे यांनी व्यक्त केलंय. आम्ही पानं पलटली तर अजित पवार यांना बोलता येणार नाही अशा शब्दात बावनकुळे यांनी अजित पवार यांच्यावर सडकून टीका केली आहे.
काही केस आहेत, सत्तर हजार कोटी किंवा सिंचन घोटाळा जे काय असेल, अजूनही या केसेस न्यायालयाच्या कडे प्रलंबित आहेत. आता न्यायालयाच्या केसचा निकाल लागेल तेव्हा त्यामध्ये खरं काय खोटं काय कळेल. पण शेवटी विरोधी पक्ष म्हणून आम्हाला त्यावेळी जे काही आमच्याकडे डॉक्युमेंट होते त्यावर आरोप करायला लागले, त्यावर न्यायालयीन चौकशी, त्यावर जे काही चौकशी झाली, आता न्यायालयाची बाब झाली आहे. न्यायालयाची बाब जेव्हा पूर्ण निकाल लागेल त्यावरच बोलणे उचित होईल असं मला वाटतं.